गोंदिया–बल्लारशहा पॅसेंजर ट्रेन नेहमीप्रमाणे आज मूल रेल्वे स्टेशनवर सायंकाळी 6:45 वाजताच्या दरम्यान दाखल झाली. प्रवासी उतरत असताना एका कोचमध्ये एक अज्ञात व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत दिसला. माहिती मिळताच स्टेशन मास्तर यांनी तात्काळ परिस्थितीची गंभीरता ओळखून मूल पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. सूचना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी यांनी पथकासह रेल्वे स्टेशनवर धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह ट्रेनमधून बाहेर काढण्यात आला. मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यासाठी वाहन उपलब्ध न झाल्यानं काही काळ प्रतीक्षा करावी लागत होती. दरम्यान प्रवाशांमध्ये व स्थानिक नागरिकांमध्येही हलचल निर्माण झाली होती. याच दरम्यान शहरातील प्रसिद्ध समाजसेवक संदीप आगडे यांना ही माहिती मिळताच त्यांनी कोणताही विलंब न करता आपली कॅम्पर गाडी स्टेशनवर बोलावली. पोलिसांच्या उपस्थितीत मृतदेह अत्यंत सन्मानानं गाडीत ठेवून उपजिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आला. संदीप आगडे यांनी दाखवलेल्या सामाजिक जाणीवेची व तत्पर सेवाभावी वृत्तीची शहरात मोठी चर्चा असून सर्वच स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. अनेकांनी अशा संवेदनशील प्रसंगी मदतीचा हात पुढं करणं हेच खऱ्या अर्थानं समाजकार्य असल्याचं सांगितलं. दरम्यान पोलिसांनी अज्ञात मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी पुढील तपास सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.